तारदाळ परिसरात अभियंता दिनानिमित्त वृक्षारोपण. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ परिसरात असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनियर्स यांच्या वतीनं अभियंता दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला.
कार्यक्रमाची सुरुवात association of civil engineers Tardal यांच्या वतीनं मान्यवरांच्या उपस्थितीत मोक्षगुंडम विश्वेश्वराय यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. तारदाळ येथील कन्या विद्या मंदिरचा स्वच्छ शाळा सुंदर शाळा अंतर्गत केंद्रात पहिला नंबर मिळाल्याबद्दल मुख्याध्यापक अशोक भुजबडकर यांचा सत्कार असोसिएशनच्या वतीनं करण्यात आला. तसेच अभियंता दिनाचे औचित्य साधत सामाजिक बांधिलकी जोपासत सन्मती विद्यालयाच्या मागील बाजूस असणाऱ्या क्रीडांगणाभोवती वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी MD Kumbhar, Anil Magdum, Amar Patil, Vilas Patil, Ramchandra Koli, Banderao Vibhute, Ravi Patil, Ajit Patil, Maruti Magdum, Pravin Khobre, Akshay Narmade, Sudhir Patil, Amit Zele, Mahesh Magdum, Pandurang Chougale, Suhas Khot, Yogesh Shinde, Prathamesh Vibhute आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.